श्री अनंत कोटी ब्रह्मा.
Swati Kapadane YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार सर्वांना, आजच्या सुंदर दिवसाची सुरुवात Swati Kapadane यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आज घाईघाईतच आम्ही निघालो आहे, कारण मी तसं खूप विशेष आहे. आज गजानन महाराजांची जी मूर्ती आहे शेगावहून येत आहे. ती कशासाठी, तर आमच्या नाशिकमध्येच कलानगरमध्ये मोठं मंदिर बांधलं आहे. ते त्याची मूर्ती आज येते. ती प्राणप्रतिष्ठानंतर होणार आहे, तो सोहळा वेगळा होणार आहे, पण आज मूर्ती खास येते. तर त्या दर्शनासाठी आम्ही आता चाललो आहे. तर चला आपण तुम्हीही माझ्यासोबत दर्शन घ्या आणि त्याचा लाभ घ्या. चला आता दर्शन करूया. तर आम्ही निघालो आहे त्याच्यासाठी. आम्ही तिथं पोचलो. हे जे ठिकाण आहे ते कलानगर 4मध्ये आहे. कलानगर 4मध्ये परिसरही छान असा निवडला आहे त्यांनी मंदिरासाठी. हे पण मंदिरही तयार आहे. आज मूर्तीचं आगमन होणार आहे, शेगावहून येणार आहे ती आणि आलेलीच आहे ट्रकमध्ये. मी पण पहिल्यांदाच बघितलं. हा परिसर पण त्यांनी खूप छान केलेला आहे आणि नंतर याच्यात पण ते गार्डन वगैरे करणार आहे. मूर्ती आल्यामुळे भाविक सगळे जमले होते की मूर्ती कशी आहे, काय आहे. आणि नेमकं मूर्ती इतकी जड होती, जवळजवळ 600 किलो वजनाची मूर्ती आहे, पण त्याला सहजासहजी असं आपल्या हाताने उचलू शकत नाही. सगळे मिळून तरी हा आहे तरी नाही उचलू शकत होतो. आणि शेवटी मूर्ती तिला काही खंड वगैरे नाही पडायला पाहिजे म्हणून सर्वांनी ठरवलं की एक क्रेन मागवायची, पण क्रेन यायला थोडा उशीर होता. आम्ही तिथे थोडा वेळ थांबलो, मग बराच वेळ लागणार होता. मग मी घरी आले. माझं पौर्णिमेच्या आरतीचं बाकी होतं, देवीला नैवेद्य दाखवायचा पुरणाचा, तर मी घरी आले. मग परत पुरण शिजवलं, बाकीचा स्वयंपाकही केला, पण मेन आरत्या करायच्या होत्या पुरणाच्या. मग मी पुरण करण्याची सुरुवात केली. डाळ छान शिजवून घेतली, त्याच्यामध्ये थोडं अर्धं साखर आणि अर्धा गूळ घालून मग मी छान शिजवून घेतली. त्याच्यात थोडं आलं पण किसलं, म्हणजे आल्याने म्हणजे डाळ बाधत नाही, काही त्रास होत नाही. पुरण छान तयार झालं. नंतर मग मी ते गाळणी असते ती पुरण तयार करण्याची, त्याच्यामध्ये सर्व काढून घेतलं. मी मोजकंच केलं होतं, म्हणजे जेवढे दिवे तयार होतील आणि 2-3 पोळ्या तयार होतील एवढंच घेतलं, म्हणजे एक ग्लास असं माझं माप आहे.
गरम गरम असल्यामुळे गाळणीतनं लगेच पटापट पडतं ते. आणि मी हे मोठा ग्लास घेतला उंच, म्हणजे चटकाही लागत नाही. छान असं तयार झालं. पुरण तयार झालं. देवीला लागणाऱ्या 14 आरत्या मी तयार केल्या. त्याच्यानंतर भंडारा, वेणी, फणी सगळं तयार करून घेतलं. बाकीचा स्वयंपाकही करून घेतला. मग परत फोन आला की मूर्ती आणण्यासाठी क्रेन आलेली आहे. मग आम्ही पहिले तिथं जायचं ठरवलं. आरत्या मी तयार करून घेतल्या, कारण आम्हाला आरत्या घेऊन आमच्या शक्तिपीठ इथं जवळच आहे, 10व्या मैलावर, तिथं जायचं होतं. मग मी सर्व तयार करून ठेवलं. पहिले आम्ही मग मूर्ती येणार होती त्या ठिकाणी गेलो. क्रेन आलेलीच होती. एका मूर्तीला उतरवायला सुरुवात केली त्यांनी. मूर्ती हळूहळू मंदिराच्या दिशेने घेत होतो. मंदिराचा दरवाजा थोडा छोटा होता, त्यामुळे थोडा प्रॉब्लेम येत होता मूर्ती आणण्यासाठी.
श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराज धीरा योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.
थोड़ा गाड़ी आगे आने उधर के लिए चाहिए.
ताई मागं एक 5 मिनिटं थांबा ना.
ताई, एक मिनिट. बूम निकाल. वो नीचे ए बाजा नीचे का डिस्टेंस ऐसे ही रहते.
बरीच मेहनत करत मूर्ती आत तर घेतली, पण दरवाजा छोटा असल्यामुळे क्रेनचा जो भाग आहे तो वर जात नव्हता. मग परत त्यांनी थोडंसं हे लावून मूर्ती आडवी केली आणि मूर्ती ज्या ठिकाणी बसवणार त्या ठिकाणी सर्वांच्या मदतीने मूर्ती पोचवली. मूर्तीची प्राणप्रतिष्ठा 30 एप्रिलला कलानगर 4मध्ये करणार आहे. मी सगळ्यांना उलट सांगते की तुम्हाला ज्यांना शक्य आहे नाशिककरांना, त्यांनी नक्की भाग घ्या याच्यामध्ये आणि गजानन महाराजांचं दर्शन घ्या. आत्ता पण सगळ्यांना मोह आवरला गेला नाही की गजानन महाराजांची मूर्ती नेमकी कशी आहे. मग सर्वांनी पहिले जे भाविक तिथं जमलेले होते त्यांनी ते खोलून बघितलं.
श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक.
मूर्तीचं खरंच रूप खूप सुंदर आहे. बघूनच डोळ्यात पाणी आलं आणि खरंच मोहक अशी मूर्ती तयार करून आणलेली आहे शेगावहून.
पाहून घेऊ. हा, आता गणपतीची घ्या. पवार भाऊ, तिकडनं गणपतीची घ्या.
गजानन महाराजांच्या मूर्तीबरोबर गणपतीची ही मूर्ती खूप मोहक आणली आहे. ती पण खोलून बघितली की व्यवस्थित आहे की नाही आणि खरंच खूप सुंदर त्याचंही रूप आहे. बघा, बघू शकता तुम्ही. नंतर दोघं मूर्तींची पूजा करून घेतली आणि परत झाकून ठेवलं, कारण मग 30 तारखेला परत त्याची प्राणप्रतिष्ठा सोहळा राहील, तेव्हा ते सर्व पूजा करून त्याची प्राणप्रतिष्ठा करणार आहे.
प्रसाद वहिनी, गणपतीवर प्रसाद ठेवला.
आम्ही पण दोघं पूजा वगैरे करून मग आम्ही देवीकडे जाण्यासाठी निघालो. मी घरूनच पूजेचं सगळं साहित्य घेतलंच होतं. तसं देवीला आरत्या केलेल्या त्या आपण तयार केलेल्या होत्या, त्या आपण घेऊन घेतल्या. हे बघा मंदिर. निघताना मी मंदिराचा परत एक व्हिडिओ घेतला. आम्ही निघालो मनुदेवी, आमची कुलदेवता, तिथं जाण्यासाठी. हे पण मंदिराचा जो एंट्रीचा भाग आहे तो तो अजून कच्चाच रस्ता आहे. तिथं पोचलो. तुम्ही हे मंदिर माझ्या बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलेलं आहे. आम्ही काही शुभ राहिलं तर नक्कीच जातो आमच्या कुलदेवतेला. हे आरत्या घेऊन मी आता पूजेसाठी चाललो आहे. मनुदेवीचं मोहक रूप पाहूनही खूप आनंद झाला. तिथेच आम्ही आरत्या लावल्या, देवीची ओटी भरून घेतली.
जय देवी माता, जय मनु माते की जय, जय मनु माते की जय.
दरवेळेस मी आरत्या घरीच लावते, पण ह्यावेळेस म्हटलं चला, आपलं शक्तिपीठ जवळच आहे, तिथेच आरती करूया. गणपतीची आरतीनंतर आम्ही मनुमातेची आरती करून तिथं दर्शन घेऊन मग आम्ही घरी जायला निघालो. आमच्या सोसायटीत एका छान लहान मुलाचा बड्डे होता. आम्हाला रस्त्यावर मग हे टेडी दिसले. मग आम्ही पण त्याला बड्डेला गिफ्ट देण्यासाठी तिथं एक टेडी घेतला. आमच्या सोसायटीतल्या सात्विकचा बड्डे होता. आमचा यक्ष पण त्यासाठी तयार झाला बघा, मस्त टोपी घालून. आम्ही संध्याकाळी सगळे जमा झालो बड्डेसाठी.
सात्विकच्या बड्डेचं छान सेलिब्रेशन झालं. आमच्या सोसायटीत हे खरंच खूप छान आहे. आमच्या सोसायटीत कोणता सण राहो, बड्डे राहो, आम्ही सगळे एकत्र साजरा करतो. मुलांनी खूप आनंद घेतला. नंतर जेवण वगैरे झाले. मग आज दिवसभर माझा पूर्ण बाहेर वेळ गेला आणि आता सर्व चेहरा धुवून घेतला झोपताना. मग मी आता थोडंसं तेल आणि ग्लिसरीन एकत्र करून लावून घेतलं चेहऱ्यावर. माझी थोडी ड्राय स्किन असल्यामुळे मी हे नेहमीच करत असते, झोपताना असं लावून घेते, त्यामुळे चेहरा नरम राहतो. एकंदरीत आजचा दिवस जरी धावपळीत गेला तरी खूप छान गेला. तरी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि Swati Kapadane YouTube चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. परत भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.